कुकरमध्ये फक्त एक शिटी काढा आणि बनवा मस्त असे कढई भरून फुलणारे रेशनच्या तांदूळापासून टमाटर फ्लेवरमध्ये पापड. तर तांदळाची पिठी करण्यापासून तर पापड तळेपर्यंत संपूर्ण व्हिडिओ आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे परफेक्ट असे तुमचेही पापड तयार होतील. तर मी या ठिकाणी एक किलो तांदूळ घेतलेले आहे.
रेशनचे तांदूळ घेतले किंवा तांदळाची चूर जरी घेतली, तांदूळाचा तुकडा जरी घेतला तरी काही हरकत नाही. तर तांदूळ आपल्याला स्वच्छ हे धुवून घ्यायचे आहे. तीन ते चार पाण्याने अशा प्रकारे हलवत तांदूळ आपल्याला धुवायचे आहे. तांदळाचं हे काळपट पाणी पूर्णपणे आपल्याला काढून टाकायचं आहे. तांदूळ हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. एका चाळणीमध्ये पाणी निथळत आपल्याला हे ठेवायचे आहे आणि पूर्णपणे पाणी निथळून झाल्यानंतर एका कॉटनच्या कापडावरती, बेडशीटवरती आपल्याला हे तांदूळ सावलीमध्येच पसरून घ्यायचे आहे. अशा प्रकारे हे जे पापडासाठीचे तांदूळ आहे हे आपल्याला उन्हामध्ये सुकवायचे नाही, तर पंख्याखाली आणि सावलीमध्येच हे तांदूळ मी सुकवून घेतलेले आहे. तांदूळ छान असे पूर्णपणे हे सुकलेले आहे. त्यानंतर आपल्याला हे दळून आणायचे आहे. तर त्याआधी यामध्ये आपल्याला अर्धी वाटी साबुदाणा टाकायचा आहे. म्हणजे एक किलो तांदूळाला शंभर ग्रॅम इतपत आपल्याला साबुदाणा यामध्ये टाकून साबुदाणा पूर्णपणे मिक्स करून गिरणीमधून एकदम बारीक अशी या तांदूळाची पिठी करून घ्यायची आहे. आणि गिरणीमधून दळून आणल्यावरती आपल्याला चाळणीने हे चाळून घ्यायचं आहे. म्हणजे तांदूळाच्या काही कण्या वगैरे असतील तर ते संपूर्ण निघून जाते. पापडासाठी लागणारी तांदूळाची पिठीही तयार झालेली आहे.
चला तर मग मैत्रिणींनो, आता टमाटरपासून मस्त असे कुकरमध्ये अतिशय पटकन सोपे पापड कसे बनवायचे, तर त्यासाठी मी या ठिकाणी तीन टमाटर घेतलेले आहे. टमाटर स्वच्छ धुवून आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहे. आणि जेव्हाही आपण पापड बनवण्यासाठी टमाटर घेतो तर टमाटर छान असे लाल रंगाचेच घ्यायला हवे. आता टमाटर हे कट करून झालेले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टमाटरचे काप टाकून घ्यायचे आहे. पूर्ण काप टाकून घेतल्यानंतर मिक्सरला लावून ह्या टमाटरची एकदम बारीक प्युरी आपण करून घेणार आहोत. यामध्ये पाणी टाकायची आवश्यकता भासली नाही. जर का तुम्हाला वाटत असलं थोडंसं पाणी टाकावं तर तुम्ही टाकू शकतात, पण पाणी टाकायची काही गरज भासत नाही. नंतर एक भांडं घ्यायचं, त्यावरती चाळण ठेवून ही पेस्ट आपल्याला चाळून घ्यायची आहे. म्हणजे टमाटरच्या आतील बिया वगैरे त्या अशा प्रकारे चाळणीमध्ये राहून जातात आणि पापड छान असे एकसारखे येतात. प्युरी ही छान चाळून झालेली आहे आणि ही प्युरी मोजून घ्यायची आहे. तर दोन वाट्या प्युरी झालेली आहे आणि दोन वाट्या प्युरीसाठी दोन वाट्या हे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर जेवढी प्युरी तेवढंच आपल्याला पीठ घ्यायचं आहे.
आता कुकर गॅसवरती ठेवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये टमाटरची प्युरीही टाकून घेऊ.
तर दोन वाट्या टमाटरची प्युरी आहे, तर दोन वाट्याच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. एक वाटी पाणी टाकलेलं आहे आणि ही दुसरी वाटी, म्हणजे पिठाच्या दुप्पट आपल्याला पाणी आणि टमाटरची प्युरी घ्यायची आहे. दोन वाट्या प्युरी आणि दोन वाट्या पाणी असं हे चार वाट्या झालेलं आहे आणि चार वाट्यासाठी दोन वाटी पीठ घेतलेलं आहे. गॅस चालू केलेला आहे. तर यामध्ये अर्धा चमचा फुलखार टाकून घेतलेला आहे, एक चमचा पांढरे तीळ, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पोहे खाण्याच्या चम्मचने एक चमचा मीठ टाकून घेते. आणि आता मी एक काश्मीरी लाल मिरची पावडर आहे तर ही एक चमचा टाकून घेते. काश्मीरी लाल मिरची पावडर नसेल तर कोणतीही लाल मिरची पावडर टाकू शकतात, पण काश्मीरी लाल मिरची पावडरने पापडाला रंग छान येतो. अगदी थोडासा चिमूटभर खाण्याचा सोडा टाकलेला आहे. गॅसची फ्लेम मोठी आहे. मोठ्या फ्लेमवरती हे जे आपण साहित्य टाकलेलं आहे या साहित्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. तुम्ही पाहू शकतात पाणी छान हे खडखडून उकळत आहे. तर साधारण अर्धा मिनटं हे पाणी अशा प्रकारे उकळू द्यायचं आहे, म्हणजे तिखटाचा रंग वगैरे पाण्याची सर्व मसाल्याची चव पाण्यामध्ये छान उतरेल. आता मी गॅसची फ्लेम एकदम कमी करून घेतलेली आहे. पाणी छान उकळल्यानंतर आता पीठ घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी करूनच कुकरमध्ये पीठ टाकून घेतलेलं आहे. दोघं वाट्या पीठ हे टाकून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम मोठी केलेली आहे, तुम्ही पाहू शकतात मैत्रिणींनो. आणि पिठामध्ये लाटण्याने अशा प्रकारे थोडे होल करून घ्यायचे आहे, म्हणजे लवकर पिठावरती पाणी फिरेल आणि आपलं काम पटकन व्हायला सोपं होईल. लाटण्याला चिटकलेलं पीठ देखील आपल्याला काढून टाकायचं आहे. आता झाकण ठेवून घेतलेलं आहे, पण आपल्याला लक्ष राहू द्यायचं आहे का हे उतू जाणार नाही. झाकण ठेवल्यानंतर पटकन असं पाणी फिरतं. हे झाकण काढून तुम्ही पाहू शकतात पूर्ण पाणीही आलेलं आहे पिठावरती. असं अर्धा मिनटं येऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर गॅस एकदम कमी करून घेतलेला आहे. गॅस पूर्णपणे कमी करूनच आपल्याला हे लाटण्याने एरून घ्यायचं आहे. लाटणं घेऊ शकतात किंवा घोट्याचाही वापर करू शकतात. अशा प्रकारे मी एरून घेत आहे.
आता गॅस बंद करते आणि कुकर खाली उतरून घेते, म्हणजे खाली व्यवस्थित छान असं हे एरलं जाईल. तर मैत्रिणींनो, जर का पाणी उकळत असताना पीठ टाकून लगेच एरलं तर त्यामध्ये गुठळ्या होऊ शकतात आणि पापडसुद्धा चांगला येत नाही. तर ही एकदम सोपी पद्धत आहे खिशी करण्याची. तर अशा प्रमाणामध्ये आपण किती किलोचेही सुद्धा पापड करू शकतात. एक किलोचे असो का दहा किलोचे असो, बनवायला अतिशय सोपे जातात आणि पटकन हे पापड तयार होत असतात अशा खिशी केल्यामुळे. आणि कुकर पातेल्याच्या तुलनेमध्ये बुडामध्ये जाड असते, तर कुकरमध्ये खिशी केल्यामुळे ते खाली बुडाला करपतसुद्धा नाही. तुम्ही पाहू शकतात खिशी किती स्मूथ झालेली आहे आणि पाण्याचं प्रमाणसुद्धा अगदी अचूक झालेलं आहे. एकसुद्धा यामध्ये गुठळी नाही किंवा कुठेही थोडंसंसुद्धा पीठ यामध्ये दिसत नाही. तर अशाच प्रकारे आपल्याला हे एरून घ्यायचं आहे. काही वेळ लागत नाही, पटकन हे एरलं जातं. अशा प्रकारे तुम्ही कराल तर लाटण्याला चिटकलेली खिशीसुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे. आता पूर्ण खिशी काढून झालेली आहे. कुकरचं झाकण आपल्याला पूर्णपणे बंद करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून गॅसवरती कुकर ठेवून घेऊ. गॅस चालू करते आणि गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे. मोठी फ्लेम आपल्याला अजिबात राहू द्यायची नाही, गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. कमी गॅसवरतीच पाच ते सहा मिनटं हे कुकर राहू द्यायचं आहे. पूर्ण शिटी काढायची नाही. तर अशा प्रकारे वाफ भरल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे.
आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता आता पूर्णपणे वाफ निघाल्यानंतर मी तुम्हाला कुकर हे उघडून दाखवते. अशा प्रकारे खिशी तयार झालेली आहे, खाली जळालेली सुद्धा नाही. तुम्ही पाहू शकतात कुठे बुडालाही खिशी लागलेली नाही. तर आता काय करायचं, एक परात घ्यायची आहे मोठी आणि त्यामध्ये मी एक रुमाल घेतलेला आहे.
जो कापड घेणार असाल तो ओला करून अशा प्रकारे पिळून घ्यायचा आहे. त्यामध्ये अजिबात पाणी राहू द्यायचं नाही आणि कोरडा कापडसुद्धा घ्यायचा नाही, तो ओला करूनच घ्यायचा. ओल्या कापडाला खिशी चिटकत नाही. कापडसुद्धा घेऊ शकतात किंवा प्लास्टिक पिशवी घ्यायची असेल तर प्लास्टिकची पिशवीसुद्धा एखादी घेऊ शकतात. ओल्या कापडामध्ये खिशीही टाकून घेऊ.
आता खिशी पूर्ण ही काढून झालेली आहे कुकरमधून आणि तुम्ही पाहू शकता अजिबात कुकरला खिशी ही चिटकत नसते. यातली सुद्धा आपण खिशी काढून घेऊ शकतात जी आहे ती, पण अजिबात जळालेली नाही. आता ही जी खिशी आहे ही आपल्याला चोळून घ्यायची आहे. खिशी अगदी परफेक्ट झाली का ती जास्त चोळावीसुद्धा लागत नाही, जास्त रगडावीसुद्धा लागत नाही. तुम्ही पाहू शकतात अतिशय पेढ्यासारखी ही खिशी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटत आहे? व्हिडिओ जर का आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्याल आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं म्हणजे हाताला खिशीही चिटकत नसते. आता कापडाची सुद्धा चिटकलेली थोडीफार खिशी आपल्याला काढून टाकायची आहे. अशा प्रकारे छान असा हा गोळा तयार झालेला आहे खिशीचा. तर आता पापड तयार करून घेऊया. तर हे पापड उन्हामध्ये सुद्धा करू शकतात किंवा सावलीमध्ये सुद्धा. अशा प्रकारे पापडाच्या ह्या लाट्या करून घ्यायच्या आहे. ज्या साईजमध्ये तुम्हाला पापड करायचा असेल त्या साईजमध्ये थोडा लहान किंवा मोठ्या लाट्या ह्या करून घेऊ शकतात. तर मी मीडियम अशा लाट्या करत आहे. आता काही लाट्या ह्या तयार करून घेतलेल्या आहे. आता पापड बनवून घेऊया. तर हे पापडाचं मशीन घेतलेलं आहे मी. तर खाली प्लास्टिक पेपर ठेवून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण जेव्हा पापड करतो प्लास्टिक पेपरला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे पापड छान असा पटकन निघतो. लाटी ठेवून वरतून सुद्धा प्लास्टिक पेपर ठेवलेला आहे आणि दाबून घ्यायचं. अशा प्रकारे प्रेस केल्यानंतर तुम्ही पाहू शकता पापड किती छान असा हा झालेला आहे. एकदम पातळसर आणि एकसारखा पापड हा तयार झालेला आहे. अशा प्रकारे आणि प्लास्टिक पेपरवरतीच हे पापड आपल्याला सुकून घ्यायचे आहे. अतिशय पटापट होत असतात हे पापड. पुन्हा मी तुम्हाला करून दाखवत आहे. अशा प्रकारे प्रेस केल्यानंतर दुसरासुद्धा पापड किती छान असा हा तयार झालेला आहे. आणि व्यवस्थित झाला नसेल तर पुन्हा दाबून घ्यायचं, म्हणजे पापड छान असा मोठा होतो. आपल्याला पाहिजे तसा पापड झाल्यानंतर अशा प्रकारे पापड हे आपल्याला बनवत घ्यायचे आहे. जर का आपल्याकडे पापड बनवण्याचं मशीन नसेल तर पापड कसा कराल, तर अशा प्रकारे सुद्धा करू शकतात. प्लास्टिक पेपरवरती खाली लाटी ठेवून घ्यायची, त्यावरती प्लास्टिक पेपर ठेवायचा आणि एखादी जड ताट किंवा पोलपाट घ्यायचं आणि त्याने अशा प्रकारे दाबून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता इतपत हा पापड तयार होत असतो.
तर असा सुद्धा हा पापड राहू दिला तर काही हरकत नाही, जास्त जाड नाही. आणि एकदम जर का पातळ हवा असेल थोडासा अशा प्रकारे लाटण्याने तिथेच लाटून घ्यावे, म्हणजे मशीनच्या पापडासारखाच असा सुद्धा पापड एकदम छान होत असतो. अशा प्रकारे पापड हा मी लाटून घेतलेला आहे. पापडावरचे प्लास्टिक सीट, प्लास्टिक पेपर हा काढून घेतलेला आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला संपूर्ण पापड हे बनवून घ्यायचे आहे. पापड छान वाळून घ्यायचे आहे. वाळल्यानंतर मी तुम्हाला दाखवत आहे पापडाला किती छान असा हा रंग आलेला आहे. मस्त असे पापड हे तयार होत असतात मैत्रिणींनो. पापड छान असे कडकडीत हे वाळून घ्यायचे आहे, कारण वर्ष दोन वर्षासाठी टिकवण्यासाठी छान असे वाळून घेणे हे खूप गरजेचे आहे. आता पापड मी तुम्हाला तळून दाखवते. तेल ठेवलेले आहेत पापड तळण्यासाठी आणि तेलामध्ये पापड टाकताच किती लवकर हा पापड फुलत असतो आणि फुलून कढईभर झालेला आहे. छान असा फुललेला आहे. पूर्ण तेल हे निथळून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे इतरही पापड तळून घेऊ. तर मैत्रिणींनो, तुम्हाला पापड बनवण्याचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा.
आणि व्हिडिओ तुम्हाला थोडासासुद्धा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्याल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. सबस्क्राईब आधीच केले असेल तर तुमचे मनापासून धन्यवाद. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करील त्यांचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. तर अशाच प्रकारे इतर काही पापड मी तुम्हाला तळून दाखवते. संपूर्ण पापड हे छान असे फुलत असतात आणि बनवायला अतिशय सोपे आहे, त्यासोबतच पौष्टिकसुद्धा आहे.
लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारे हे पापड आहे आणि इतपत हा मऊ येत असतो की होटाने सुद्धा हा पापड चावला जातो. तुम्हाला तोडून सुद्धा पापड दाखवते किती हा कुरकुरीत आहे. आवाज ऐकून तुम्ही पाहू शकतात. चला तर मग मैत्रिणींनो, पुन्हा भेटू नवीन अशा एखादी छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.